सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांना राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान. केंद्र शासनाकडून देण्यात येणारे राष्ट्रपती पदक सोलापूर आयुक्तालयात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांना जाहीर झाले होते. स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजावंदन सोहळ्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते माने यांना सन्मानपूर्वक राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आले.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.